हे आमचे ओझरम गाव, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तळेरेपासून अगदी जवळ, साधं, शांत आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं. दरवर्षी भाद्रपद महिन्यात या गावाचे स्वरूप वेगळंच होतं, कारण आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन इथे होतं. घरात गणपती बाप्पाचं आगमन म्हणजे आनंदाचा क्षण. साधीशी सजावट पण मनापासून केलेली. बाप्पाच्या आगमनाने घराचं वातावरण मंगलमय होतं. मुलांच्या डोळ्यातली चमक, मोठ्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान हीच खरी सणाची सुरुवात. आणि त्यानंतर सुरू होते ती म्हणजे आरती. आरती म्हणजे भक्तीचं आणि एकतेचं प्रतीक. सगळे मिळून सुखहर्ता दुःखहर्ता म्हणतात आणि जणू घरभर एक वेगळीच ऊर्जा पसरते. या क्षणी भक्तीचा गंध प्रत्येकाला जाणवतो.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळाची.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर कंठी झळके मान मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
जय देव जय देव.
रात्र होताच घराघरातून भजनाचे स्वर घुमू लागतात. ढोल ताशा नाही, मोठे स्पीकर नाही, पण टाळ झांजाच्या लयीमध्ये जी भक्ती उमटते ती हृदयाला भिडते. साधेपणातला हा भक्तिभाव म्हणजे आमच्या गावाचा खरा ठेवा.
जाऊ पंढरी संतांची वारी, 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 जाऊ पंढरी. देव माझा अंतरी दिसतोय रे दादा, पंढरी जायास वाटतोय र. देव माझा अंतरी दिसतोय रे दादा, पंढरी जायास वाटतोय र. देव माझा अंतरी दिसतोय रे दादा, पंढरी
गावात कुणाचा गणपती 1.5 दिवसाचा, कुणाचा 11 दिवसाचा, पण यंदा आमच्या घरचा गणपती 1.5 दिवसांनी निरोप घेऊन जाणार होता. गणपती बाप्पा. आमच्या ओझरम गावातील परंपरा अशी की प्रत्येक गणपती विसर्जनाआधी ग्रामदैवता लक्ष्मीनारायण याचे दर्शन घेतो आणि ही प्रथा गावाची एकता आणि श्रद्धा दाखवते. त्यानंतर सोयीनुसार सगळे नदीकिनारी एकत्र होतात. देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव. नदीकिनारी आरती करून बाप्पाला निरोप दिला जातो. त्या क्षणी डोळ्यात आनंद आणि ओलावाही असतो, पण सगळे एकच गजर करत असतात, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया. हो.
आपला पोरगा आहे, नंदूचा पोरगा. हा, हे बघ, हे बघ, पप्पा आहेत पाठीमागे.
गणपती बाप्पा मोरया.
विसर्जनानंतर प्रसाद वाटला जातो आणि मनात एकच आशा दाटते, बाप्पा पुढच्या वर्षी पुन्हा लवकर या. ओझरम गावातील हा उत्सव केवळ परंपरा नाही, तर भावनेचे प्रतीक आहे. गणपती उत्सव मोठा असो वा लहान, खरी गोष्ट भक्ती, श्रद्धा आणि एकत्रितपणाची असते. ओझरम गावचा हा साधा मनमोहक उत्सव तुम्हालाही तितकाच भावला असेल अशी आशा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.